नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं जास्त प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचे शेतीमालाचे नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी राज्य सरकारने दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख रुपये मंजूर केले आहे. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे या विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या निधीतून दिलासा मिळणार आहे. या चार विभागातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदत निधीचा वाटप करण्यात येणार आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे राज्यभरात शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधीचे प्रस्ताव राज्य सरकारला प्राप्त झाले आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सुधारित दराने म्हणजेच दोन ऐवजी तीन हेक्टरांपर्यंत मदत देण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला आहे. म्हणजेच काय तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून तीन हेक्टरांच्या मर्यादेत तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरांच्या मर्यादेत शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यात कोणत्या विभागातील कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर या आठ जिल्ह्याचा यात समावेश करण्यात आला आहे. तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर, सांगली या तीन जिल्ह्या या तीन जिल्ह्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. नाशिक विभागातील धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर या पाच जिल्ह्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. नागपूर विभागातील वर्धा, गोंदिया, भंडारा, नागपूर, गड गडचिरोली आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. या बावीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. आता आपण कोणत्या विभागासाठी राज्य सरकारने किती निधी दिला आहे ते आपण पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडोतीस कोटी बासष्ट लाख रुपये एवढा नि मदत निधी राज्य सरकारने छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी मंजूर केलेला आहे. नागपूर विभागासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये एवढा मदत निधी राज्य सरकारने नागपूर विभागासाठी मंजूर केलेला आहे. तर नाशिक विभागासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये एवढा मदत निधी राज्य सरकारने नाशिक विभागा नाशिक विभागासाठी मंजूर केलेला आहे. पुणे विभागासाठी एकसष्ट कोटी साठ लाख रुपये एवढा मदत निधी पुणे विभागासाठी मंजूर केलेला आहे. राज्यातील एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र दोन लाख चोवीस हजार सहाशे वीस हेक्टर एवढा आहे. तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या सव्वीस लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस आहे.
अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड नुकसान झालं होतं, त्यामुळे राज्य सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी मंजूर केलेला निधी लवकरात लवकर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा. धन्यवाद.